जन्माची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीची भुई, म्हणून झालो पालखीची भुई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन सखाची पालखी, निघालो घेऊन सखाची पालखी. वाट वळणाची जीवाला या ओढी, वाट वळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. वाट वळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळ्यात गंगा चाहली गोरखी, डोळ्यात गंगा चाहली गोरखी, निघालो घेऊन निघालो घेऊन. धन्यवाद बुवा. अतिशय सुंदर रूपावलीपर्यंत सादरीकरण बुवाने केलेलं आहे. मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद. काय श्रीकृष्ण म्हण श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये अतिशय सुंदर एक उदाहरण दिलेलं आहे. स्वार्थी बनण्यापेक्षा सारथी बना, बरोबर की नाही? स्वार्थी बनण्यापेक्षा सारथी बना. बुवाने सांगितलंय की जांभळे बुवा मुंबईमध्ये दहा बाय दहाच्या खोलीत राहता. हे खोळे आगळे बघे, हे मुंबईत राहणारे त्यांका विचार परिस्थिती काय आहे ती. दहा बाय दहाची खोली जर नशिबात कोणाच्या भेटले असत ना तर खरोखर तो भाग्यवाना. मुंबईत भेटणं मुश्किल झाली आज खोली, बरोबर की नाही? का हे तू सांगता आमच्या गावाक आहे म्हणजे मागा गाव नाही हा, तुझा विषय काय हा? अरे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आपल्याला, ज्याच्या ठिकाणी जाशील त्याच्यासारखंच वाहून राहा, ही राजाची शिकवण आहे ना आपल्याला, बरोबर की नाही? मग तो मुंबईचो आणि मी गावचो, तो विषय कधी करा ना कोणी तर भिरकाटावून टाकीन. हा त्या मी लावतोय म्हणजे का मुंबईत राहतोय म्हणून लावतोय. हे सगळे जे मुंबईत राहणारे आहेत ना त्यांका विचार, अरे कष्टा पाण्यासाठी नोकरी धंद्यासाठी गेलेले आहेत, पण नाळ आमची मातीशी आहे ना, बरोबर की नाही? समस्त मुंबईकरांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा.
कारण किती जरी लांब गेलो तरी गावाचं नातं हे कधी विसरत नाही कोण. शिमगाला की अख्खी मुंबई ट्रेन मध्ये जागा होत नाही की नाही. दोन ट्रेन चार ट्रेन सोडून सुद्धा कोकणात येणाऱ्या माणसांसाठी आणखीन दहा ट्रेन सोडला ना बुवा तरी कमी पडतात, है की नाही रे बाबा, बरोबर की नाही? मुंबईची परिस्थिती बुवा तो कांडियाचोर हेका माहिती नाही हा. यो फसलो त्या दिवशी सांगता लांबडो एका नाला सोपारात एकदा घेऊन जावा ओ गाडी साहेब. त्या दिवशी फसलो यो, ह्याची बारी नाला सोपाऱ्या चढताना चढलो दादर का, एका वाटला वा खाली ट्रेन भेटतली, तो चढलो कसो बसो, पण उडी मारू बघ हात हुकाक पोचवत नाही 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 वर हात पोचवत, मी आपलं कसो बसो धरलंय वर. एका वाटला आता बांद्रा इला की कमी होय, छे घुसली चेंबला नाही एका मागणं सपाट पुन्हा सपाट बोदरेचा कपाट करून टाकला. एका वाटला तर बोरवली इली की खाली होय गण्या खाली होय बोलो होय बघ आता हळूहळू. आणि बोरवली इल्यावर जे चेपला नाही ना यो वर उडी मारून बघी पण हलाक जमना नाही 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 बोरवली सुटली. आणि ज्या गरमीची काय घाम सुटलो बाबा रे बाबा रे बाबा रे बाबा. आणि त्या घामात एका खाज उठली, याची हात अशी वर करणार काय, यो घालणार काय, खाजवणार कसा? अहो म्हणतात ना यमदूत आल्यावर मृत्यूचा टाळणा आणि खाज आल्यावर जागा चोळणा कोणती मुश बरोबर ना? मुंबईकरी सत्य परिस्थिती. यो असो वळव्या गाडी तो बाजूला क्या करताय क्या करताय काय, कसा बसा कसा बसा हात घुसवला आणि खाजवूची सुरुवात केल्या बराबर समोर तो भैया बिघडलो, ए क्या करताय क्या करताय म्हटल्यावर ह्यो म्हणता क्या करताय क्या, अरे खाजवताय खाजाय खाजवताय बोलताय. तो भैया बिघडलो म्हणता ए अरे खाजव लेकिन तेरा खाजव मेरा क्यों खाजवताय. मुंबई ए सुखी जीवन गावचा सुखी सांगता वट सावित्री. आमची बायको म्हणता बाजारात जाता मुंबई करीन का मुंबईत वड भंगाच गेले हो? हे मोठे मोठे वड आहेत अजून मुंबईत शिल्लक, आणि त्या फ्रीजर मध्येच किती टाकू सव्वा सत्यवाना सकाळी ताट होईपर्यंत. काय सांगत बाकी भारी असा तू. ह्या काय एकदा कोलगेटच्या ऍड मध्ये काम आला होता. अहो आताच काय सत्य परिस्थिती, याचे दात कायम बाहेर राहतात ना. तेनच सांगितलं मेलय तर माझे डोळे बंद असतील, दात बंद करण्याचा प्रयत्न करू नका. तू बघणारच मेल्यावर आम्ही काय करतो ते. तुझ्या मानेवर अवदसा बसली. अरे मेला की गेला, बरोबर की नाही? कोरोना विचार ना कोणाचा कोणाक भेटला नाही. ज्याका खोकलो येत होतो तो परड्यात जाऊन खोकत होतो, तो पुढं नाही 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 नाही, जो पुढं खोकलो तो एक लाखात मुकलो.
परिस्थिती होती, बरोबर की नाही? अरे बंगला गाडी माडी सगळं हैर होतला. श्यामची आई आमका शाळेत शिकवला नाही ना, पण पोरग्यांका श्यामचो बाबा कोण माहिती आहे नाही? घाबरायचं नाही ना, नाही माहिती ना, माका माहिती आहे. अरुण दादा आमच्या बाजूक राहता. हो, श्यामाचो बापूस तो हा. अरे शिकवला नाहीच नाही ना श्यामची आई, श्यामची आई शिकवला नाही, पण श्यामचा पप्पा शिकवला नाही ना. कारण लक्षात घ्या, ज्याला बाप कळला त्यानं संसाराचा ताप भरला, आणि ज्याला आई कळली त्यानं पुण्याची कमाई केली. बरोबर की नाही? हे की नाही? एक वेळ रामायण आपल्याला समजेल, एक वेळ महाभारत आपल्याला समजेल, एक वेळ भगवद्गीताही आपल्याला समजेल, पण ज्या दिवशी बाप नावाचा ग्रंथ समजला ना, आयुष्याचा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. हे की नाही? लक्षात घ्या, त्या परमेश्वराची सेवा केल्यावर तो तुम्हाला पावेल की नाही सांगता येत नाही, कारण भक्ती एवढी श्रेष्ठ नाही. पण आई वडिलांची सेवा करा, काशीचा विश्वेश्वर सुद्धा तुमच्या घरात आल्याशिवाय राहणार नाही. ही वास्तविकता, बरोबर की नाही? हे खुळ्या, तुझ्या माहितीसाठी सांगतोय, पोरांना पैसे देत जा. तो कुल्फी खाणाऱ्या थुकी लावून पळालो. हा, ते काय बोलणार? थांब जरा दोन मिनिटं, बक्षीस आले ते वाचतो. नाही, मी म्हटलं बारको पोर दिसता म्हणून सांभाळून घेऊया. सांगता माका दोन झिलत बारको समजा नको. प्रताप बघा, प्रताप. हा, काही ना वाटतस तू बारको, वरणा पिकत आली आता केस. भारी आहे रे तो. हम्म, असू दे, थांबा जरा दोन मिनिटं थांबा. कैलासवासी सन्माननीय गणपत गणू घाडी यांच्या स्मरणार्थ सन्माननीय दिवाकर घाडी साहेब यांच्याकडून हे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय कैलासवासी गणपत गणू घाडी यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो आणि सन्माननीय दिवाकर घाडी यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. बक्षिसाचा स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कैलासवासी नामदेव बुधाजी गुरव यांच्या स्मरणार्थ सन्माननीय भूपेंद्र नामदेव गुरव यांच्याकडून सप्रेम भेट आले. कैलासवासी नामदेव बुधाजी गुरव यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो आणि भूपेंद्र नामदेव गुरव यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. सन्माननीय बुवा प्रवीण घाडी यांच्याकडून आशीर्वाद रूपी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय प्रवीण घाडी यांना उदंड आयुष्य प्राप्त हो. त्याचप्रमाणे आमचे हा नाव काय ते विसरले, मोहन साहेब वसंत गिरकर यांच्याकडून माझ्यासाठी आशीर्वाद रूपी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतो. धन्यवाद. सन्माननीय वसंत गिरकर यांनाही उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय विश्राम भिकाजी घाडी यांच्याकडून उर्फ आबा यांच्याकडून आबांकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतो. आबा यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. बक्षीस स्वीकार करतोय.
त्याचप्रमाणे सन्माननीय श्री राजाराम गोपाळ घाडी यांच्याकडून माझ्यासाठी आशीर्वाद रूपी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय राजाराम गोपाळ घाडी यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे सन्माननीय समेक साळुंके यांच्याकडून माझ्या माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं होतं. सन्माननीय समेक साळुंके यांनाही उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराची प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे मगाशी जीपेद्वारे धोंडू भिकाजी घाडी यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतो. सन्माननीय धोंडू भिकाजी घाडी यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराची प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय भजन सम्राट आणि विनोदाचे बादशाह सन्माननीय संदीपजी पुजारी बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखर त्यांना विनंती करतो स्टेजवर येऊन या खुर्चीचा मान राखावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतोय. बक्षीस स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा, बाकी बुवा तसा मला काय जास्त बोलला नाही, ज्या खटाकला तेवढा मी शंभर टक्के बोलणार. दुसरी गोष्ट बुवानी सांगितलं नाही आहे, पोरगा चोचरा बोलता. बुवा लहानपणी आपण सर्वजण चोचरेच बोलतो, बरोबर की नाही? कारण आयुष्य आपल्याला जन्माला आल्याच्या नंतर चार वर्ष लागतात बोलायला, बरोबर की नाही? पण काय बोलावं हे शिकायला अख्खं आयुष्य पडलेलं आहे, पण तरीही कळत नाही. बुवान सांगितलं ना काय, बायको नवऱ्याचा उष्ट्याचा खायत नाही. तुझ्या माहितीसाठी सांगतो, हे जी बायको मनापासून नवऱ्यावर प्रेम करताना ती शंभर टक्के कधी नवऱ्याचा उष्ट्याचा ताटात रावला तरी खाल्ल्याशिवाय राहणार नाही. काय ऐकून तुमचं मत, बरोबर की नाही? कारण बायको म्हटल्याच्या नंतर प्रथम प्रियसी जर कोण असेल तर ती बायको आहे बुवा. कारण आयुष्यात सगळ्या गोष्टी आहेत, आपण सगळ्यांकडे सांगू शकतो, पण बायकोच्या ठिकाणी तिचं जे आपल्याला कर्तव्य आहे ना, जे लाभलेलं आहे ते आयुष्यात तिचं विसरता कामा नये. मग सत्यवान सावित्री बुवानं सांगितलं ना, वट पुजतात, सत्य परिस्थिती आहे ना. नवरो किती बेवडा आसन देत, वर्षभर तिका मारणार वासान देत, पण त्या दिवशी नटून ठटून त्या वडाजवळ जाणार आणि सांगणार हाच पती सात जन्मी भेटावा, बरोबर की नाही? कोण नाही म्हणता तिने हात वर करा. होऊच शकत नाही, नाही बोलूच शकत नाही, है की नाही? अरे आज परिस्थिती अशी आल्या ना, मुंबईच्या ठिकाणी महिला वर्ग आज कमवायला चाललेले आहेत बुवा. कारण काय चाललंय सगळीकडेच, महिला पहिल्यासारखी शिल्लक राहिली नाही, तिकडे गेली तरी कमवणार. आणि लक्षात तुझ्या माहितीसाठी सांगतो, विश्वास महत्वाचा आहे, बरोबर की नाही? बायको कामावर गेली ना, एखाद्याचा विश्वास नसेल ना तर पन्नास वेळा फोन कर, हॅलो काय करतास काय? तो सांगता मी घरातच आहे. घरात आज मिक्सर लावून दाखवा बघू, विश्वास नाही. मग तो लावणार खाटकोट खाट्या, नवरो घरात हा, नवरो घरात हा. दुसऱ्या दिवशी पण हॅलो कया नाही घरातच आहे, लावा मिक्सर लावा मिक्सर लावा, नवरो घरात हा. चार दिवसांनी घरात दुपारी आले अचानक, घुसली घरात, बघता तेव्हा नवरो घरात नाही. बाबू विचारता, बाबू पप्पा काय आणले? काय माहिती बाबा, तू कामात गेलस की मिक्सर घेऊन जात.
ए ए विश्वास महत्वाचो हा, बरोबर ना? हो तुमका सांगताय ना, आता एस आर याच्या बिल्डिंग यायला हे सगळं दहा बाय दहा एस आर चाळी होत्या तेव्हा सगळं काय होता. आता एस आर आल्यामुळे चाळी तुटल्या. माझ्या बाजूके फक्त चार रूम शिल्लक रावले आणि आमका पैसे नाही दिल्यामुळे आम्ही हटत नव्हता. पण चोराटना घुसला तर करणार काय? रात्री परत ह्यानं सांगितलं आणि त्या कोण कोणातो नाही, पण बाजूक आमच्या एक कदमीन राहता, यांचो काही विषय नाही. नाही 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 चुकून नाही, कदमच आमच्या बाजू. ती रात्री दोन अडीच वाजता तिथनं त्याच्या रूम मधनं आवाज भुम, भुम, भुम. बायको म्हणता जावा चोर बीर घुसलो क्या बघा. दरवाजा ओ कदम, ओ झाला काय, झाला काय, आवाज कसलो? नाही नाही म्हणून जांभळे, आज तू मध्ये यायचा नाही, आज या बाईक काय त्या मी बघतोय. आणि ह्यो बायको भुतूर कुमकी तोंडावर हात ठेवून वरून धोपसी निसतो, ती रड भुतूर. माका वाटे काय चालला. ओ कदम, ओ दार उघडा, ज्याच्या मनाला जांभळ्या, आज काय होत पण तू मध्ये यायचा नाही. अहो म्हटला मरत ती तिका सोडा, पहिलो दार उघड. कसो बसो कसो बसो कडी खोल्ल्यान पण हात काढी ना, पण कुमकी धरलंय आणि अक्षरशः हात ओढून काढलंय. म्हणता झाला काय म्हटलं सांग, म्हणता नाही नाही म्हणता जांभळ्या, अरे रात्री अडीच वाजता एका ब्युटीफुल म्हणून मेसेज पाठवता कोण? अरे पाठवता कोण म्हटलं वहिनी काय झाला काय होता कसला ब्युटीफुल हो काय करून म्हटलं दोन तास कुमकला ना हो जीव काढला. ब्युटी अहो ब्युटीफुलचा काय ओ कसलो ब्युटीफुल बॅटरी फुलचो मॅचेस आणि फुल वाचल्या. अरे कसला काय सांगतोस तू कर्मा, विचार ना. आता पहिलाच पहिला बघा ना, कोण बायको नवऱ्या नवऱ्याचं नाव घेताना टेन्शन, ती म्हणायची ओहो चला ना गडे, या ना गडे, बसा ना गडे, करा ना गडे काम, सगळा गडे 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 तुमची मजा. हो आता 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 माझं नाव गणू असेल तर ए गणू, समीर ए शँडी, आतून लवकुंडी, अरे घास भांडी, वहिनीवर प्रेम नाही तुझा म्हणून ही परिस्थिती. आमका म्हणत काय तकीन कुणी बघितलं हा? अहो काय सांगतो, नवीन नवीन शब्द आले. त्या दिवशी मित्राच्या घरात गेले ना, त्याने आवाज बाबू चांगले बुवाले चाय घेऊन ये. नाकावातला बाबू बारको चाय घेऊन येतो लो, बघतोय तो बाबू चाय घेऊन बाबू घनगाव. तवा माका कळला ह्यो बायकोक बाबू म्हणता. अरे ये तुझा काय काय बुवा. अरे पूर्वीचा काळ वेगळा ना, बघा ना, ढसढशीत कुंकू पूर्वीचा काळ. नवरा म्हणजे कुंकुवावाना ओळखायचा, आता नवरे कुंकुवावाना टिकली अरिले दिले की नाही, खय आंघोळीस गेले की काढला टिकली लावला पिंपाक पिंप साव भाग्यवती भव चिकाटलो नवरो पिंपाक. हो हो कधी कधी मारता वास खाऊन संडासात. तो नवऱ्याची परिस्थिती बिकट आवडत सावित्री कसलो कर्माताट होता तो.
अरे बाबा हे तू काय टेन्शनच घेऊ नका. पाचशे दिला की बघा कसा करतो. कैलासवासी सुनीता नारायण घाडी यांच्या स्मरणार्थ सन्माननीय राजू घाडी यांच्याकडून आशीर्वाद रूपी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. कैलासवासी सुनीता नारायण घाडी यांच्या आत्मेला चिर शांती लाभो, त्याचप्रमाणे सन्माननीय राजू घाडी यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराच्या प्रार्थना करतोय, बक्षिसा स्वीकार करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अहो काय पोरग्यांचा घेऊन बसला असो, बारकी बारकी पोरं ऐकतात काय नाही एवढं. त्या दिवशी मित्राच्या घरात गेलंय ना, तुमका सांगतोय जो जो-, जोडीने गेला आणि तो पोरगो तिकडनं धावत दिलो. समीर कदम बुवा आले म्हटल्याच्या नंतर त्याका वाटलं वा भारी बुवा, समीर कदम गाजलेले बुवा आलो आणि सपशेल दर्शनासाठी याच्या आडवं झालो पायावर आणि अक्षरशः बापसान बघितला, आधी पहिलं म्हणालो उठ बाजूक हो तू. मी म्हटलं अरे एवढे चांगले संस्कार अशी पोरा भेटतात काय समोरच्या पायावर लोटांगण घालणारे? नाही नाही बुवा, हे दर्शन घेतलं तो सर ठीक आहे, तो दर्शन घेऊन उठलो का एका घंटा बाजूची सवय आहे. अरे अक्षरशः वडून काढला. तू ये बाबुआ, पप्पांनी गणपती आणला. अरे पप्पाने गणपती आणला म्हणून सांगतो, सत्य परिस्थिती आहे ती. पप्पा मेहनत नाही करतात तर गणपती आलो असतो. तो काळ होता ना, हम दो हमारे बारा, पूर्वीचो काळ. त्याच्यानंतर आमच्या पप्पांपर्यंत आला हम दो हमारे छे. हो आम्ही चार जण हो, दोन बहिणी सहा. आता आमच्यापर्यंत आला हम दो हमारे दो. आता आमच्या पुढे जातला काय, हम दो हमारा तळपाट. नाही नाही, एक तो विषयच नाही राहणार. अरे कसला घेऊन बसलं हे सोन्या, हे इथं जातीवातीचा कधी काढायचा नाही. सत्य परिस्थिती बिकट आधी बुवा. सर्व धर्म समभाव. छत्रपती शिवाजी महाराजांकडे सर्व जाती धर्माचे पंथाचे लोक होते, बरोबर की नाही? आणि बाळासाहेबांनी याच महाराष्ट्रामध्ये शिवसेना स्थापन केली, त्याच्यामध्ये पण जो हिंदूंसाठी, जो हिंदुत्वासाठी लढला तो बाळासाहेबांचा झाला, बरोबर की नाही? म्हणून जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. ज्यांनी लावली दुश्मनांची वाट त्या माझ्या बाळासाहेबांना महाराष्ट्राचा वाघ म्हणतात, महाराष्ट्राचा वाघ म्हणतात, महाराष्ट्राचा वाघ म्हणतात की नाही? कारण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर मराठ्यांची अस्मिता साता समुद्रा पार ज्यांनी गाजवले नाही ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे बुवा. तुझी परिस्थिती बिकट आहे, चुकान सुद्धा विषय काढू नको जाती धर्माचो. खरं तुला सांगतो लय बिकट परिस्थिती येणार या. काय आहे बुवा, आपला कोण आणि परका कोण हे ओळखायला शिकला पाहिजे, काय बरोबर की नाही? आपल्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ आहात. आज महिला वर्ग या ठिकाणी आहे. कुमार निहार राजेश घाडी यांच्याकडून आशीर्वाद रूपी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, मनापूर्वक स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रावण हा राक्षस होता परंतु ब्राह्मण होता, लक्षात घ्या. ब्राह्मण असून सुद्धा राक्षस कुळामध्ये जन्माला आला. हा रावण होता. शबरी आदिवासी होती, शबरी दलित होती, तरी पण देवी रूपाला आली, आहे की नाही? फक्त कर्म आपल्याला काय ठरवतं आणि नशिबाने आपल्याला काय ठरवतं हे फक्त कर्मच बुवा सांगू शकतो, त्याच्या पलीकडे काय नाही. कारण लक्षात घ्या, ज्याच्या कारावासामध्ये विश्वाचा विधाता जन्माला आला, कंसाच्या कारावासामध्ये प्रत्यक्ष विष्णू भगवान कृष्ण जन्माला आला. पण अक्कल जर असती ना तर त्याच्यासारखा भाग्यवान दुसरा कोण नव्हता, बरोबर की नाही? आणि ज्याच्या कुळामध्ये भक्त प्रल्हाद जन्माला आला तो हिरण्यकश्यपू जर अवहेलना टाळली असती ना तर त्याच्यासारखा दुसरा भाग्यवान कोण नव्हता. पण अक्कल असून बेअकलेसारखा वागणारे झाले, त्याच्यामुळे ही परिस्थिती आली, बरोबर की नाही? म्हणून बुवा भजन करताना जात आणि धर्म हा कधी करू नको, कारण समाधान वाटतं या घाडीवाडीमध्ये इथे आल्याच्या नंतर एका समाधान वाटला, लाईनीत सर्वांना जेवायला बसवलं आणि वाढपी वाढत होते, बरोबर की नाही? ही आमची संस्कृती आहे. पण मुंबईच्या ठिकाणी थाटा माटात लग्न करणार आणि भुफे पद्धत ठेवणार, इकडे जेवणारे एका जागेवर बसतात गावच्या ठिकाणी आणि वाढपी वाढत जातात, आपली संस्कृती. पण मुंबईत आमची संस्कृती काय माहितीये काय? वाढपी एका जागेवर असतात आणि जेवणारे भीक माग्यासारखे ताट घेऊन जातात, वाढ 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 वाढ. आणि आम्ही सुशिक्षित, वा शिरा पडली तोंडावर आपल्या सुशिक्षितांच्या. हा अरे बरोबर की नाही? आयुष्यात आपल्याला काय चापा बोले ना, चापा चाले ना. नाही काय सांगितलं? हेनच सांगितलं, चापा मेलो आहे म्हणून तो जितो ना, या नशीब तू त्याच्यावर थांबलस. आमच्याकडच्याने मेलो म्हणून सांगितलं नसता, चाफा टाईट आहे म्हणून सांगितलं नसतं. काय घेऊन बसला असो, पोरगे ऐकतात कसले निघतात बुवा. शंभर टक्के सुंदर तुम्ही नामस्मरण केलेलं आहे. आमच्या पप्पानी गणपती, तो पोरगो गेलो घरात की शंकरानी पार्वती मांडीवर बसले गणपती, शंकरानी पार्वती मांडीवर बसले गणपती, टुकुमुकू बघतोय आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. ते गाणं गाजून गेलं बुवा, अतिशय सुंदर गाणं गाजलेलं आहे. काय नाही बुवा, आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेव, मुंबईमध्ये सध्या खोली भेटणं मुश्किल झालेलं आहे. आमची मराठ्यांची वस्ती आता हळूहळू अंबरनाथ, बदलापूर, विरार, नालासोपारा इकडे कूच करत चाललेलं आहे, बरोबर की नाही? कारण मुंबईत बुवा करोडोशिवाय राहिला नाही. पण एकजूट आमची जी कायम आहे ना, त्याच्यामुळे बुवा कोणी असू देत, त्या हुलुलुलू काय केलंस ना ते तुझ्या तुला लक्ष लाभ, आपलो काय विषय नाही त्यांच्याशी. कारण आम्ही जन्मलो महाराष्ट्रात बुवा, खयचा पक्ष असो काही असो, आमचा एकच पक्ष आहे, तो म्हणजे भजनी बुवांचा पक्ष. हैसर आपलो पक्ष घ्यायचो नाही, बरोबर की नाही? ज्याच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे त्याने पक्षाचा कधी विचार करायचा नाही, कारण लक्षात घे, छत्रपती दैवत आमचे आहे, त्याच्यानंतर बाकी विषय आमचा नाही. कारण जिंकून देखील दुनिया सारी तो औरंगजेब रडला होता, जिंकून देखील दुनिया सारी तो औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा शिवबा त्याला नडला होता, माझा शिवबा त्याला नडला होता. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण त्यांच्यामुळेच आज भजन पूजन कीर्तन आपण या ठिकाणी करतोय. बुवा रुपावलीला सुरुवात करतो. गजराच्या माध्यमातून आपण पण मनोरंजन करणारच आहात, आम्ही पण प्रयत्न शंभर टक्के करणार. पुढे जाऊया. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई विठ्ठल रखुमाई, रखुमाई विठ्ठल रखुमाई रखुमाई. रूप सावळे रूप सावळे सावळे सुकुमार, रूप सावळे रूप सावळे सावळे सुकुमार, सुकुमार. काणी कुंडल मगरा, काणी कुंडल मगरा, काणी कुंडल मगरा, काणी कुंडल मगरा सुकुमार. तो हा पंढरीचा राणा, तो हा पंढरीचा राणा, तो हा पंढरीचा राणा तो पंढरीचा राणा, तो राणा नकळे योगियांच्या ध्याना, नकळे योगियांच्या ध्याना, नकळे योगियांच्या ध्याना, कानी कुंडल मकरा कार, कानी कुंडल मकरा कार, सुकुमार पीतांबर वैजयंती, पीतांबर वैजयंती, पीतांबर वैजयंती, माथा मुकुट शोभे चित्ती, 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 कानी कुंडल मकरा कार, कानी कुंडल मकरा कार, सुकुमार एका जनार्दनी ध्यान, एका जनार्दनी ध्यान, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय।
विटे पाऊल समान, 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 विटे पाऊल समान. काणी कुंडल मकरा काणी कुंडल मकरा.
धन्यवाद.